नमस्कार मित्रमंडळी, आता हे काय नवीनच धनंजय देशमुख मॅनेज झाले आणि धनंजय देशमुख मॅनेज झाले अशा खोट्या बातम्या, अशा खोट्या अफवा पसरवणाऱ्याच्या आईनेच दोन नवरे आहेत केले. अशा खोट्या बातम्या, अशा खोट्या अफवा पसरवणाऱ्याच्या आईनेच दोन नवरे आहेत केले आणि वरून हेच म्हणत आहेत धनंजय देशमुख मॅनेज झाले आणि धनंजय देशमुख मॅनेज झाले. कसं शक्य आहे? तुमच्या या बेताल बोलण्यामुळे एखाद्याचे कुटुंब डिप्रेशनमध्ये जाऊ शकते, त्याच्या बायका लेकरांना टेन्शन येऊ शकते, त्याचा भाऊ डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो, त्याची आई डिप्रेशनमध्ये जाऊ शकते, त्याची बहीण डिप्रेशनमध्ये जाऊ शकते. ते काहीतरी चुकीचे पाऊल उचलू शकतात. सोशल मीडिया आहे म्हणून काहीही व्यक्त व्हायचं का गांडो साल्यांनो? हा, तुमच्याकडे जर तसे पुरावे आहेत ना तर ते सिद्ध करा, मांडा सोशल मीडियावर, होऊन जाऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी. आमच्या संतोष देशमुखांना त्या हरामखोर साल्यांनी, त्या हैवानांनी, त्या राक्षसांनी, त्या सैतानांनी उचलून नेहून खलास केले. त्यामुळे त्या संतोष देशमुखांच्या बायका लेकराचे कायमचे कायमचे वाटोळे आहे झाले. उगा काय तर त्या यूट्यूबवर फेसबुकवर लाखो व्ह्यूज मिळवण्यासाठी बेताल बोलायचं काहीतरी. त्या बाजारबुणग्या यूट्यूबरला माझं ओपन चॅलेंज आहे. तुमच्या अंगात जर एका बापाचं रक्त असेल तर नामचे धनंजय देशमुख मॅनेज झाले हे सिद्ध करून दाखवा पुराव्यासहित.